नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
अ, या ठिकाणी आज राजगोळीमध्ये अ, भव्य राम नाम जागर सोहळा होतोय, तर अ, हा जागर सोहळा कशा पद्धतीने अ, आयोजन केलं आहे आणि राजगोळीमध्येच का अ, याचं आयोजन केलं आहे?
पहिला सगळ्यांना जय श्रीराम. आज भव्य राम सोहळा तुळशी रामकथा ही आयोजन करण्यामागे याच्यापूर्वी मी नवरात्रीला मी राजगोळी ग्रामस्थांना आश्वस्त केलं होतं की आपल्याला नवरात्री खूप मोठ्या उत्सवामध्ये आपलं खूप मोठं मैदान आहे आणि ह्या भागामध्ये आमचे प्रोग्राम नाही झालेत. जे काही प्रोग्राम झाले ते चंदगड भागात, त्या साईडला पश्चिम भागात झाले. तर मला ह्या भागात एक मोठा प्रोग्राम करायची संधी शोधत होतो. तर नवरात्रीला आपला नवदुर्गेंचाच एक प्रोग्राम ठर ठरवला होता आणि काही काही काळा ह्याच्या कालांतराने तो रद्द झाला. तर मी याच्यानंतर हा प्रोग्राम मोदी साहेबांची संकल्पना आज प्रत्येक गावागावामध्ये आणि प्रत्येक तालुक्या ठिकाणी किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक भागामध्ये एक बावीस तारखेला अयोध्यानगरीमध्ये जो उत्सव आहे त्यानंतर आज सगळ्यात उत्सवच्या साजरा करायचा आहे. तर आपल्याला मला वाटलं की राजगोळी मागच्या वेळेस शब्द दिला म्हणून राजगोळीला एक चांगलं एक राज इथं रामाचं श्रीराम प्रभूंचं बोलतात ना की चौदा वर्ष वनवास झाल्यानंतर एक अयोध्यानगरी साजरा करते राज्य एक राजगोळीचं एक राज्य गावामध्येच सुरुवात करायची माझी संकल्पना सुचली आणि मी तशी जिम्मेदारी राजगोळी ग्रामस्थांच्या खांद्यावर टाकली आणि त्यांनी चांगल्या रीतीने पार पाडून दाखवली आणि आज चांगला शुभारंभ झाला आहे, आज सुरुवात झाली. आणि असेच प्रोग्राम कबड्डी असतील, कुस्ती असतील, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, खो खो असतील आणि असे धार्मिक प्रोग्राम, रोजगार मेळावे, त्याचबरोबर सगळेच मेडिकल हॉस्पिटल, मेडिकल कॅम्पचं असे प्रोग्राम वर्षभर इथं ह्या भागात होत राहतील प्रत्येक गावामध्ये. त्याचबरोबर आपल्याला अयोध्यासाठी आपल्याला सगळ्या भक्तांना घेऊन जे वडीलधारी असतील, माझ्या माझे आईच्या रूपामध्ये ज्या वयस्कर त्यांना पहिली ट्रेन की वयोवृद्ध लोकांना घेऊन जायची माझी एक संकल्पना आहे, ती आता ती पण सुरुवात होईल. आणि एक असेच प्रोग्राम घडत राहावे, तुमची सगळ्यांची आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावी हीच इच्छा.
आणि या ठिकाणी अ, या भागातील सर्वात अ, भव्य अशी श्रीरामांची मूर्ती बसवण्यात येणार आहे असं अ, ऐकू येत आहे.
बरोबर आहे, आपलं बरोबर आहे.
तर
ही मी ओपन काय नाही केलं कारण ती मूर्ती तीनशे कारीगर कमीत कमी दिवस रात्र एक महिन्यापासून बनवालेत. तर ती एकवीस तारखेला सकाळी मुंबईवरून निघेल, वीस तारखेला मुंबईवरून निघेल, एकवीसला दुपारी इकडे त्यांचं आगमन होईल. आणि मूर्ती आल्यानंतर आम्ही तो प्रत्येक जमेल तेवढी एक तीन चार मोठी गावं आम्हाला त्यांचा श्रीरामप्रभूंची मूर्ती घेऊन आम्ही यात्रा उत्सव करतोय, म्हणजे रथ रथ रथाचं एक हे करतोय आणि त्याचा सगळ्यांनी सर्व नागरिकांनी, सर्व बंधूंनी, माझ्या भगिनी सर्वांनी लाभ घ्यावा.
अ, ही मूर्ती कुठे अ, बसवण्यात येणार आहे किंवा काय लोकार्पण?
नाही, सध्या इथं मंडपमध्ये राहील, सभा मंडपमध्ये राहील. त्यांच्या त्या म-, मूर्तीच्या स्थापनेसाठी सगळेच सगळ्या मठाचे स्वामीजी आपल्याला आवर्जून उपस्थित लावून ती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून प-, पूजा करून आणि स्थापन करतील. त्यानंतर मूर्तीचं आम्ही परत ती मूर्ती श्रीराम प्रभूंचा आशीर्वाद सगळ्यांना लाभावा म्हणून ती मूर्ती प्रत्येक गाव गावी ठिकाणी आम्ही आपल्या जसे, अ, काय मुहूर्त असतील त्या मुहूर्तावरती आपण, अ, फिरवायचा संकल्प केलेला आहे.
या माध्यमातून आपण चंदगड जनतेला काय आवाहन कराल आज?
बस आज, अ, माझं तर स्वप्न होतं की अयोध्यात राम मंदिर स्थापन व्हावं. आपण बरेच लोकांनी टीका केली, फक्त आपण भाजपने घोषणा करतात. खरं हे बाबरी मस्जिद, अ, पाडल्यानंतर ज्या बाबरनी आज आपले बरेच, अ, अ, मंदिर, आज ते एक मला वाटते राम मंदिर हे सुरुवात असेल. अजून बरेच असे बा ज्या बाबरनी मंदिर आमचे उद्ध्वस्त केलेत, काशी विश्वनाथचं मंदिर असेल, अजून द्वारकेचं मंदिर असतील, अजून जिथे जिथं असं असेल बाबरनी जिथे जिथे अन्याय केला असेल ते मंदिर, मी तर सांगेन की नरेंद्र मोदी साहेबांच्या आणि एकदा पाच वर्ष नेतृत्वाखाली बरेचसे कामं सुरुवात होतील, ही तर सुरुवात आहे. आणि आमचं ह्या मंदिरसाठी खूप बलिदान झालेले आहेत, कारसेवकांनी खूप जीव दिलेला आहे, खूप बलिदान दिलेले आहेत. आणि त्या काँग्रेसी सरकारने आपल्याला कधीच असा विचार नव्हता केला की बाबा हे स-, सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि आपण हे सर्व करावं. हे सगळे विरोध करून सुद्धा मोदी साहेबांनी शब्द दिला आणि भारतीय जनता पक्षाने जी अडवाणीजींनी रम, रा-, रथयात्रा काढली ते अद्भुत होतं. आणि तेव्हापासून आज किती वर्षाला तुम्हीच विचार करा, पंचवीस वर्ष होऊन गेली आणि हे एका दिवसाचं श्रेय नाही आहे. आणि प्रत्येक कारसेवकांचं श्रेय आहे, प्रत्येक नेत्यागणांचं श्रेय आहे. अटल बिहारी वाजपेयीपासून सगळ्याच कल्याण सिंग मुख्यमंत्र्यांचा मी खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आपलं मुख्यमंत्रीपद गमावलं ह्या रामराज्य यासाठी. त्यांनी त्यांच्या मी मनापासून त्यांना, अ, श्रद्धांजली पण वाहतो आणि एक, अ, असंच बरेच अजून प्रोग्राम वाहतो हा इच्छा प्रकट करतो.
या कार्यक्रमासाठी काय आवाहन कराल?
बस आमच्या रोजच्या ज-, ज-, धगधग जीवनामध्ये सकाळ शेती, बिचारे आमच्या भगिनी, बंधू भगिनी सगळे मातागण, माझे वडीलधारी, कुठेतरी आपला एक, अ, अ, पूर्ण देशभर आपला जगभर आपला हे रा-, राम उत्सव साजरा होतोय श्रीराम प्रभूंचा. तर आपल्या इथून या गावी धार्मिक उत्सव साजरा करून त्यांचे एक शांती आणि त्यांचा मार्गदर्शन, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवावीच अपेक्षा आहे.
ओके.